अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्हा सगळ्या स्वामी भक्तांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. जर काही स्वामी सेवेकरांचे काही प्रश्न असतील स्वामी सेवेविषयी तर कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. स्वामी भक्तांनो, उद्या 5 फेब्रुवारी बुधवार या दिवशी बुधाष्टमी आहे, भीष्माष्टमी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुर्गाष्टमी आहे. आता दुर्गाष्टमी हा जो दिवस आहे ना, हा आपल्या कुळदेवीच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. म्हणजे कुळदेवीचा आशीर्वाद आपल्या मुलांच्या योग्य शिक्षणासाठी, आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी, तसेच मुलांचे योग्य वेळी विवाह जमण्यासाठी कुळदेवीचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा असतो. तसेच आपल्या व्यवसायासाठी आणि आपली आर्थिक भरभराट होण्यासाठी सुद्धा कुळदेवीचा आशीर्वाद महत्त्वाचा असतो. आता ज्यांना आपली कुळदेवी माहिती नाहीये असे बरेच कुटुंबीय आहे. अशा कुटुंबियांनी मग काय करायचं? आपल्या नाशिकपासूनच काही किमी अंतरावर दिंडोरी हे गाव आहे. आता दिंडोरीला श्री स्वामी समर्थ महाराजांचे केंद्र आहे, तिथे आपले गुरुमाऊलीही राहतात. आणि मग ह्या दिंडोरीला क्षात्र धर्म नावाचा तुम्हाला ग्रंथ मिळेल आणि ह्या ग्रंथामध्ये आपले महाराष्ट्रीयन जेवढे रहिवासी आहे त्या रहिवाशांच्या कुळानुसार आपली देवी कोणती आहे, आपले गोत्र कोणते आहे, आपला खंडोबा कोणता आहे, या सगळ्याची माहिती तिथे त्या क्षात्रधर्म ग्रंथात दिलेली आहे. ती ह्या कुटुंबियांनी ती माहिती माहीत करून घ्यायची आणि तुम्हाला माहिती झाल्यास आपली जी काही पुढील पिढी आहे त्या पुढील पिढीलाही तुम्ही आपली देवी कोणती आहे, कुळदेवी, हे नक्की सांगावे. ग्रंथ वाचले की संत समजतात आणि संत वाचले की भगवंताकडे जाता येते असे आपले गुरुमाऊली नेहमी म्हणतात. आणि म्हणून ग्रंथ, संत आणि भगवंत ही एक जीवनाची महत्त्वाची वाटचाल आहे आणि त्याचा आपल्याला खरंच खूप लाभ होईल. आपल्या हिंदू सनातन धर्मामध्ये कुलधर्म आणि कुलाचाराला फार महत्त्व दिलेले आहे. कारण ज्या घरामध्ये, ज्या कुटुंबामध्ये, ज्या कुळामध्ये कुलधर्म आणि कुलाचार अखंडपणे आणि शास्त्रोक्त पद्धतीने जर केले जात असतील ना, तर त्या घराला कुठलाच आघात म्हणजे त्या कुळाला विचलित करू शकत नाही. कुलाचारामुळे कुळाची आर्थिक प्रगती होते, शैक्षणिक प्रगती होते, आध्यात्मिक प्रगती होते आणि त्या कुळाची भरपूर अशी कीर्ती वाढते. आणि म्हणून कुलधर्म आणि कुलाचार अत्यंत महत्त्वाचे असतात. आणि कुलधर्म आणि कुलाचार करण्याचा जो काही उत्तम काळ असतो तो काळ म्हणजे दुर्गाष्टमी.
मग ह्या दिवशी आपल्या कुलदेवीची कुठली सेवा करायची? तर दुर्गाष्टमी या दिवशी आपला जो दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे दुर्गा सप्तशती, तर ह्या ग्रंथाचा किमान एक पाठ तरी संपूर्ण पठण करावा. तसेच ह्या दिवशी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करावे आणि कुंकुमार्चन करताना आपल्या श्री सुक्त स्तोत्राचे पठण करायचे. तसेच ह्या दिवशी ललिता सहस्रनाम स्तोत्राचे देखील पठण करायचे. आणि हे ललिता सहस्रनाम स्तोत्र जे आहे ना, ते तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करताना सुद्धा पठण करू शकता. तसंच या दिवशी काय करायचं, जे 64 योगिनी यंत्र आहे हे 64 योगिनी यंत्र, त्यानंतर मग 2 वास्तू यंत्र आणि एक विजय पंचदशी यंत्र, हे यंत्र आपल्या घराचा जो काही मुख्य दरवाजा असेल या घराच्या मुख्य दरवाजाला, तसेच आपलं जर काही दुकान असेल तर दुकानाच्याही मुख्य प्रवेशद्वारावर हे यंत्र लावायचे. आता हे यंत्र लावल्यानंतर समजा आता आपल्या घराचा दरवाजा दक्षिण दिशेला आहे, तर दक्षिण दिशेला जर आपल्या घराचा दरवाजा असेल तर 64 योगिनी जे यंत्र आहे ते मात्र मग तांब्याचे यंत्र लावायचे, त्या यंत्रांची पूजा करायची. त्यानंतर योगिनी यंत्राची पंचोपचारे पूजा करून त्यावर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा, त्यानंतर एक माळ नवार्णव मंत्राचा जप करायचा आणि मग हे योगिनी यंत्र आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर लावायचे. आता नवार्णव मंत्र कोणता आहे तर ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र 108 वेळा म्हणजे एक माळ म्हणायचा. आता ही यंत्र आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर लावल्यावर यापासून आपल्याला काय लाभ होतात, तर आपल्या घरामध्ये शांतता राहायला लागते. म्हणजे आपल्या घरात जे काही भांडणं, कटकटी, वाद होत असतील ते होत नाहीत. त्यानंतर घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते आणि आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमी आपल्याला भासत नाही. घरात सदैव असं भरभराट टिकून राहते. घरामध्ये वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही आणि तसेच आपल्या घराला नजरदोष होऊ शकत नाही. हे सगळे लाभ आपल्याला आपल्या घराच्या दरवाजावर हे यंत्र लावल्याने मिळतात. आता ही जी काही यंत्र आणि हे ग्रंथ आहे तर हे ग्रंथ आपल्याला आणि हे यंत्र आपल्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील जे स्वामी समर्थ सेवा केंद्र आहे या केंद्रांमध्ये तुम्हाला हे सगळं मिळून जाईल. आता मी तुम्हाला असे सांगितलेले आहे की दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्गा सप्तशती ग्रंथाचा एक पाठ तरी कमीत कमी पठण करायचा. परंतु पुष्कळ आपल्या महिला अशा आहे की ज्या जॉब करतात किंवा ज्यांना लहान बाळ आहे किंवा ज्यांना नाही जमू शकत, म्हणजे त्या महिला वेळ नाही देऊ शकत दुर्गा सप्तशती ग्रंथ वाचायला, तर अशा महिलांसाठी मी एक उपाय सांगते. त्या महिला दुर्गा सप्तशती ग्रंथाऐवजी सिद्ध कुज्जिका स्तोत्रमही वाचू शकता. आता हे जे सिद्ध कुज्जिका स्तोत्रम आहे ना, हे अतिशय कमी वेळात आणि अतिशय प्रभावी सेवा आहे. म्हणजे सिद्ध कुज्जिका स्तोत्रम वाचायला मोजून 4 नाही तर 5च मिनिटे लागतात. आणि या स्तोत्रामध्ये असं सांगितलेलं आहे की जे कोणी हे सिद्ध कुज्जिका स्तोत्रम वाचेल त्याला दुर्गा सप्तशती ग्रंथ पठणाचे फळ मिळेल. आणि म्हणूनच ही खूप प्रभावी सेवा आहे आणि खूप कमी वेळ लागतो सिद्ध कुज्जिका स्तोत्रम वाचायला. आता हे सिद्ध कुज्जिका स्तोत्रम कुठे मिळेल तुम्हाला, तर आपलं दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील जे काही नित्यसेवा ग्रंथ आहे ह्या नित्यसेवा ग्रंथात सिद्ध कुज्जिका स्तोत्रम दिलेले आहे. आता ते कसे वाचायचे ते मी तुम्हाला पठण करून दाखवते. सिद्ध कुज्जिका स्तोत्रम. शिव उवाच. ओम शृणु देवी प्रवक्ष्यामि कुज्जिका स्तोत्रमुत्तमम. येन मंत्र प्रभावेन चंडी जाप शुभो भवेत्. न कवचम नार्गला स्तोत्रम कीलकम न रहस्यकम न सुक्तम नापि ध्यानम च न न्यासो न च वार्चनम. कुज्जिका पाठ मात्रेण दुर्गा पाठ फलम लभेत. अतिगुह्यतरम देवी देवानामपि दुर्लभम. गोपनीयं प्रयत्नेन स्वयोनिरिव पार्वती. मारणं मोहनं वश्यं स्तंभोनोच्चाटनादिकं पाठमात्रेण संसिद्धेत कुज्जिका स्तोत्रमुत्तमम. अथ मंत्र. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ग्लों हुं क्लीं जूं सा ज्वालय ज्वालय ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ज्वल हं सं लं शं फट् स्वाहा इति मंत्र. नमस्ते रुद्ररूपिणे नमस्ते मधुमर्दिनी नमा कैटभहारिण्ये नमस्ते महिषार्दिनी नमस्ते शुंभहंत्रे चे निशुंभासुरघातिनी जाग्रतं हि महादेवी जप सिद्धं कुरुष्व मे. ऐंकारी सृष्टिरूपाय ह्रींकारी प्रतिपालिका क्लिंकारी कामरूपिणे बीजरूपे नमस्तुते. चामुंडा चंडघाती च यैकारी वरदायिनी विच्चे चाभयदा नित्यं नमस्ते मंत्ररूपिणी. धांग धिंग धुम भुर्जटे पत्नी वांग विंग बुंग वागधीश्वरी क्रांग क्रीं क्रूं कालिका देवी शांग शिंग शुंग मे शुभम कुरु. हुं हुं हुंकारूपिण्ये जम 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 जंभनादिनी भ्रां भ्रीं भ्रूं भैरवी भद्रे भवाने ते नमो नमः. अं कं चं टं तं पं यं शं विं दुं ऐं विं हं क्षं धिजाग्रं धिजाग्रं त्रोटय त्रोटय दीप्तं कुरु कुरु स्वाहा. पांग पिंग पुंग पार्वती पूर्णा खांग खिंग खुंग खेचरी तथा सांग सिंग सुंग सप्तशती दिव्या मंत्र सिद्धी कुरुष्व मे. इदं तु कुज्जिका स्तोत्रं मंत्र जागर्ती हेतवे अभक्तेनैव दातव्यं गोपितं रक्ष पार्वती. यस्तु कुज्जिकया देवी हिनान सप्तशती पठेत न तस्ते जायते सिद्धिररण्ये रोदनं यथा. इति श्री रुद्रयामले गौरीतंत्रे शिव पार्वती संवादे कुज्जिका स्तोत्रं संपूर्णम्.
तर महिलांनो, उद्या दुर्गाष्टमीच्या दिवशी जर खरंच तुम्हाला दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पठण करायला वेळ नसेल तर तुम्ही हे सिद्ध कुज्जिका स्तोत्रम नक्की म्हणू शकतात आणि आपल्या कुळदेवीची कृपा आपल्यावर प्राप्त करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.